नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या R J G K education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण येथे महाराष्ट्राचा भूगोल घेणार आहोत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि सोबतच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण महाराष्ट्र राज्याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. स्थापना झाली होती महाराष्ट्र राज्याची एक मे एकोणावीसशे साठ रोजी. महाराष्ट्र राज्याचा विस्तार आहे, अक्षवृत्तीय विस्तार आहे एकशे पन्नास पॉईंट आठ उत्तर ते दोनशे वीस पॉईंट एक उत्तर. रेखावृत्तीय विस्तार आहे सातशे वीस पॉईंट सहा अंश पूर्व ते आठशे पॉईंट नऊ अंश पूर्व. महाराष्ट्राचा क्षेत्रफळ आहे बघा तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किमी. दक्षिणोत्तर अंतर आहे सुमारे सातशे किलोमीटर आणि पूर्व पश्चिम अंतर आहे सुमारे आठशे किलोमीटर. तर महाराष्ट्राला समुद्र किनारा किती लाभला आहे? तर सातशे वीस किलोमीटरचा. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. आणि प्रशासकीय विभाग किती आहेत महाराष्ट्रात? तर सहा. आणि एकूण जिल्हे किती आहेत? छत्तीस. जिल्हा परिषदा चौतीस. आता मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यांना जिल्हा परिषदा नाही. आता तालुके किती आहेत महाराष्ट्रात? तर तीनशे पंचावन्न. आता महाराष्ट्राला कोणत्या कोण कोणत्या कोणत्या राज्याची सीमा लागली आहे? तर पूर्व ईशान्येस आहे छत्तीसगड राज्य, पश्चिमेस आहे अरबी समुद्र, दक्षिणेस आहे गोवा व कर्नाटक आणि आग्नेयस आहे तेलंगणा राज्य. आणि उत्तरेस आहे मध्य प्रदेश आणि वायव्येस आहे गुजरात राज्य व दादर नगर हवेली संघराज्य प्रदेश. आता महाराष्ट्राचे विशेष काय काय आहेत ते बघूया. महाराष्ट्र राज्याचा वृक्ष आहे आंबा. महाराष्ट्राचा राज्य फुल आहे मोठा बोंडारा किंवा तामन. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? हरावत म्हणजे कबुतराच्या जातीतलाच एक पक्षी. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? शेकरू म्हणजे मोठ्या आकाराची खार. महाराष्ट्राची राजभाषा कोणती आहे? तर मराठी. महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग किती आहेत एकूण प्रशासकीय विभाग? तर सहा. आता पहिला प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर नागपूर म्हणजेच विदर्भ. मुख्यालय कुठे आहे त्याचं? तर नागपूर या ठिकाणी. विभागीय जिल्हे किती आहेत प्रश नागपूर या प्रशासकीय विभागात? तर एक नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि गोंदिया. एकूण सहा जिल्हे हा विदर्भ या विभागात येतात. आता दुसरा प्रशासकीय विभाग आहे अमरावती म्हणजे विदर्भच. आता त्याचं मुख्यालय कुठे आहे? तर अमरावती या ठिकाणी. विभागीय जिल्हे किती आहेत? तर अमरावती, बुलढाणा, अकोला, यवतमाळ आणि वाशिम.
एकूण किती जिल्हे आहेत? तर पाच जिल्हे आहेत. आता तिसरा प्रशासकीय विभाग आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाडा. मुख्यालय कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. विभागीय जिल्हे किती आहेत? तर औरंगाबाद, नांदेड, बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर आणि धाराशिव म्हणजे उस्मानाबाद. एकूण जिल्हे किती आहेत? तर आठ. आणि हा मराठवाडा विभाग म्हणजे सगळ्यात मोठा विभाग आहे. आता चौथा प्रशासकीय विभाग कोणता आहे? तर नाशिक. मुख्यालय कुठे आहे? तर नाशिक. विभागीय जिल्हे किती आहेत? नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर. एकूण जिल्हे किती एकूण जिल्हे किती आहेत? तर पाच. पुढचा आहे बघा प्रशासकीय विभाग पुणे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र. मुख्यालय कुठे आहे? तर पुणे. विभागीय जिल्हे किती आहेत? पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर. एकूण जिल्हे पाच. प्रशासकीय विभाग पुढचा कोकण म्हणजे मुंबई. मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी. विभागीय जिल्हे कोणते कोणते आहेत? मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी. एकूण सात जिल्हे आहेत. आता महाराष्ट्रातील काही नवीन जिल्हे म्हणजे महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचे विभाजन करून नवीन जिल्ह्याची निर्मिती केली आहे. चला तर बघूया कोणते कोणते जिल्हे आहेत ते. पूर्वीचा जिल्हा, नंतर नवीन जिल्हा झालेला आणि त्याची निर्मिती. पहिला आहे बघा छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद जिल्ह्यातून कोणाची निर्मिती झाली? तर जालना जिल्ह्याची. कधी झाली? एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी. दुसरा आहे रत्नागिरी जिल्हा. नवीन जिल्हा कोणता तयार झाला? तर सिंधुदुर्ग. कधी? एक मे एकोणावीसशे एक्क्याऐंशी रोजी. तिसरा आहे धाराशिव म्हणजे उस्मानाबाद. नवीन जिल्हा कोणता तयार झाला? तर लातूर, सोळा ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी. चौथा आहे चंद्रपूर. नवीन जिल्हा झाला गडचिरोली, सव्वीस ऑगस्ट एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी. पाचवा आहे बृहन्मुंबई विभाजन. आता मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे दोन नवीन जिल्हे तयार झाले. तर यांची स्थापना कधी झाली होती? एकोणावीसशे नव्वद रोजी. पुढचा आहे अकोला. नवीन जिल्हा कोणता तयार झाला? वाशिम आणि एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी. पुढचा आहे धुळे. धुळेमधून कोणता नवीन जिल्हा झाला? तर नंदुरबार, एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. पुढचा आहे परभणी. परभणीतून कोणता नवीन जिल्हा झाला? हिंगोली, एक मे एकोणावीसशे नव्याण्णव रोजी. आणि पुढचा आहे बघा भंडारा. भंडाऱ्यातून कोणता झालाय? गोंदिया, एक मे एकोणावीसशे नव्याण्णव रो नव्याण्णव या साली. आणि हा ठाणे. ठाणेमधून आता नवीन कोणता झाला होता? तर पालघर. कधी? एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी.
पुढचा टॉपिक आहे आपला बघा महाराष्ट्रातील प्राचीन लेण्या. आता लेण्या कोणत्या कोणत्या आहेत महाराष्ट्रामध्ये? वेरूळ, अजिंठा आणि पितळखोरा ह्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये या तीन लेण्या आहेत आणि पितळखोरा लेणी ही सगळ्यात जुनी लेणी असे मानले जाते. पुढच्या आहे बघा घारापुरी उर्फ एलिफंटा कुठे आहेत? तर रायगड. कार्ले व भाजे पुणे. पांडव लेणी कुठे आहे? नाशिक या जिल्ह्यात. आता पुढचा टॉपिक आहे बघा महाराष्ट्रातील प्रमुख विद्यापीठे. आता महाराष्ट्रात नवीन विद्यापीठ आहेत बघा, काही काही नवीन आहेत, काही काही जुनी आहेत, त्यांची स्थापना कधी झाली हे बघणार आहोत. आता विद्यापीठाची नावं, स्थापना आणि स्थान. मुंबई विद्यापीठ स्थापना कधी झाली होती? अठराशे सत्तावन्न. कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी. दुसरा आहे बघा संत तुकडोजी महाराज विद्यापीठ एकोणावीसशे पंचवीस रोजी स्थापना झाली, नागपूर येथे आहे. एस एन डी टी महिला विद्यापीठ एकोणावीसशे पन्नास रोजी स्थापना झाली, मुंबई या ठिकाणी आहे. पुढचा आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, कुठे आहे? पुणे. पुढचा आहे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ कुठे आहे? याची स्थापना कधी झाली? एकोणावीसशे अठ्ठावन्न रोजी. कुठे आहे? छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी आहे. पुढचा आहे शिवाजी विद्यापीठ, स्थापना एकोणावीसशे त्रेसष्ट, कुठे आहे? कोल्हापूर या ठिकाणी. पुढचा आहे संत कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ कुठे आहे? अमरावती या ठिकाणी. स्थापना झाली होती एकोणावीसशे त्र्याऐंशी या साली. पुढचा आहे बघा यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्थापना झाली, नाशिक या ठिकाणी आहे. पुढचा आहे बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ म्हणजे खानदेश, स्थापना झाली होती एकोणावीसशे एकोणनव्वद साली आणि जळगाव या ठिकाणी आहे. पुढचा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ, याची स्थापना झाली होती एकोणावीसशे नव्वद साली, लोणेर येथे आहे. पुढचा आहे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली स्थापना झाली, नांदेड या ठिकाणी आहे. पुढचा आहे कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठ एकोणावीसशे सत्त्याण्णव रामटेक म्हणजे नागपूर या ठिकाणी. पुढचा आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापना झाली, नाशिक येथे आहे. पुढचा आहे पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ दोन हजार साली स्थापना झाली आणि नागपूर या ठिकाणी आहे. पुढचा आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सोलापूर विद्यापीठ दोन हजार चार साली स्थापना झाली, सोलापूर या ठिकाणी आहे. पुढचा आहे गोंडवाना विद्यापीठ दोन हजार अकरा साली स्थापना झाली आणि गडचिरोली येथे आहे. पुढचा आहे राष्ट्रीय विधी विद्यापीठ मुंबई दोन हजार पंधरा साली स्थापना झाली, मुंबई येथे आहे. पुढचा आहे राष्ट्रीय विधी विद्यापीठ नागपूर, स्थापना झाली दोन हजार सोळा, नागपूर येथे आहे. आणि राष्ट्रीय विधी विद्यापीठ औरंगाबाद दोन हजार सतरा साली स्थापना झाली आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद येथे आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.